आता बातमी आहे वादग्रस्त शो ठरलेल्या India's Got Latent संदर्भातली. मुंबई पोलिसांनी समय रैना रणवीर अलाहाबादियाला फोनवरनं चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले. India's Got Latent वाद प्रकरणामध्ये सहकार्य करण्यासाठी आणि आपली बाजू मांडण्यासाठी पोलिसांनी तपास अधिकाऱ्यासमोर हजर राहण्यास सांगितलंय. दुसरीकडे रणवीर अलाहाबादियाचा वादग्रस्त व्हिडिओ युट्यूबवरनं हटवण्यात आलाय. व्हिडिओ हटवण्याबाबत माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं नोटीस पाठवली होती, त्यानंतर तो आता काढण्यात आलेला आहे. या व्हिडिओवरनं बरीच टीका झालेली होती. भाषेचं तारतम्य न बाळगणं यावरूनही आणि अश्लीलतेचा कळस गाठल्यावरूनही जोरदार टीका होत होती. समय रैना रणवीर अलाहाबादियाला आता चौकशीला येण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पोलिसांनी फोन करून चौकशीला या असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय आता पोलिसांनीच फोन करून चौकशीला येण्यास सांगितलेलं आहे. वादग्रस्त ठरलेला आहे India's Got Latent हा शो आणि या शोमध्ये ज्या पद्धतीचं भाष्य करण्यात आलं त्यावरून जोरदार टीका ही रैना आणि अलाहाबादियावरती होतीये. India's Got Latent वाद प्रकरणात सहकार्य करण्यासाठी आणि आपली बाजू मांडण्यासाठी पोलिसांनी तपास अधिकाऱ्यांसमोर हजर राहा असं सांगितलंय. तर अलाहाबादियाचा वादग्रस्त व्हिडिओ हा युट्यूबवरनं सुद्धा हटवण्यात आलेला आहे. तशा पद्धतीची माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं नोटीसच पाठवलेली होती या व्हिडिओ संदर्भात आणि तो हटवण्यासंदर्भात माहिती दिली होती आणि त्यानंतर युट्यूबनं सुद्धा तातडीनं तो काढलेला आहे. तर संपूर्ण प्रकरणामध्ये आत्ताची अपडेट म्हणजे रणवीर अलाहाबादियाचा आता जबाब घेतला जाणार आहे. तसंच रैनाला सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे. या दोघांचा जबाब आता पोलीस घेणार आहेत, त्यांची बाजू हे आता पोलीस ऐकून घेणार आहेत. त्यामुळे संपूर्ण प्रकरणामध्ये सहकार्य करा असं सांगितलेलं आहे. आपली बाजू मांडा, तुमचा जबाब नोंदवून घेतला जाईल असं पोलिसांनी यावेळेला म्हटलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. या संपूर्ण प्रकरणामध्ये जोरदार टीका संपूर्ण देशभरातनं झाली होती, कारण अशा स्वरूपाचे शो हे संपूर्ण जगभरातच पाहिले जातात. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं. महेश, काय अधिक माहिती?
नक्कीच इंडिया गॉट टॅलेंट मधील कथित अश्लील आणि वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आलेला रणवीर अलाहाबादिया हा आता मोठ्या वादात सापडलेला आहे आणि आता मुंबई पोलिसांकडून या संदर्भात चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. सूत्रांकडून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार रणवीर अलाहाबादिया आणि समय रैना या दोघांना फोन करून मुंबई पोलिसांनी संपर्क साधलेला आहे. सध्या हा जो व्हिडिओ सोशल माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, त्यानंतर मोठी टीकेची झोड उठलेली होती. यामध्ये आई वडिलांबद्दल आक्षेपार्ह विधान करण्यात आलेलं होतं. त्यावरून हा तुफान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या संदर्भात कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली होती आणि त्यानुसार आता मुंबई पोलिसांनी या दोघांना फोनवर संपर्क साधलाय आणि होणाऱ्या चौकशीसाठी हजर राहण्याचं त्यांना सांगण्यात आलंय.
नक्कीच. मात्र यानंतर आता संपूर्ण जगभरात आपण बघतोय की टीका जी आहे ती सहन करावी लागते अलाहाबादियाला. त्यांनी माफी सुद्धा या संपूर्ण प्रकरणावर मागितली आहे. मात्र आता या त्याचा जबाबही नोंदवला जाईल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.